भाजपच्या नेत्यांना आणि खास करून श्रीकांत भारती यांना लाज वाटली पाहिजे. त्यांनी एक ट्विट केलंय आणि त्याच्यामध्ये त्यांच्या कुत्र्याचं नाव त्यांनी शंभू ठेवलंय. किती हा शंभूराजांबद्दल, छत्रपतींबद्दल अनादर आहे. जाणीवपूर्वक ही जातीवादी मंडळी स्वतःच्या डोक्यातली विकृती वारंवार ठासण्याचा प्रयत्न करते. एका ट्विटमध्ये कुत्र्याचं नाव शंभू ठेवलंय, हे एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा तीनदा लिहावं लागतं. याचा अर्थ ह्यांच्या मनातला जो खोडसाळपणा आहे तो समोर आलाय. महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींचा जाणीवपूर्वक भावना दुखवण्याचा प्रकार ह्या श्रीकांत भारतीय नावाच्या शिवद्रोही, शंभूद्रोही व्यक्तीनं केलेला आहे. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं ह्या श्रीकांत भारतीयांचा सर्वप्रथम निषेध करतो आणि तात्काळ हे ट्विट डिलीट करावं, अन्यथा संभाजी ब्रिगेड श्रीकांत भारती यांना आणि त्यांच्या पक्षाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. निवडणुका आल्यात, निवडणुकामध्ये गालबोट लावण्याचं काम ह्या श्रीकांत भारती यांनी करू नये. कुत्र्याचं नाव शंभू ठेवण्याची हिंमत कशी काय श्रीकांत भारती यांची होते? जाणीवपूर्वक ठासून नाव ठेवलंय हे दाखवण्याची हिंमत कशी काय होते? हा वैचारिक दरिद्रीपणा श्रीकांत भारती यांचा दिसतोय. या सगळ्या गोष्टीचा मी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं निषेध करतो आणि भाजपच्या नेत्यांनी श्रीकांत भारती यांना समज द्यावी, अन्यथा शंभू प्रेमी, शंभूचे मावळे, संभाजी ब्रिगेडचे मावळे शांत बसणार नाहीत.